तर बऱ्याच लोकांना असा प्रश्न होता की यावेळेस जे मार्गशीर्ष गुरुवारचा जो शेवटचा गुरुवार आहे, म्हणजे जेव्हा आपण उद्यापन करतो त्या दिवशी अमावस्या आलेली आहे, तर बऱ्याच जणांना असा प्रश्न होता की आपण उद्यापन करावं की नाही. काही काही लोकांनी तर चौथ्या गुरुवारीच उद्यापन करून घेतलेलं होतं, कारण अमावस्या सॉरी पाचव्या गुरुवारच्या दिवशी अमावस्या होती आणि बऱ्याच लोकांनी मग त्यामुळे चौथ्या दिवशीच करून घेतलेलं होतं. पण म्हणजे मी जे उद्यापन केलेलं आहे ते आजच केलेलं आहे, म्हणजे पाचव्या गुरुवारी अमावस्येच्या दिवशी. आणि त्याच दिवशी मी जे कुमकुम अर्चन आहे आपले देवीवर कुमकुम अर्चन पण केलेलं होतं. तर कुमकुम अर्चन आपण कधी कधी करू शकतो? तर कुमकुम अर्चन आपण अमावस्येला, पौर्णिमेला, गुरुपुष्यामृतच्या दिवशी, लक्ष्मीपूजनला आणि मार्गशीर्ष गुरुवारमध्ये अशा ह्या दिवशी आपण कुमकुमार्चन करू शकतो. आणि मंगळवार आणि शुक्रवारी पण तुम्ही कुमकुमार्चन करू शकता. तर आज खूप चांगला दिवस होता, मार्गशीर्षचा गुरुवार होता, शेवटचा गुरुवार, उद्यापनाचा दिवस आणि त्यात हे पण होतं, अमावस्या पण होती, त्यामुळे मी आज कुमकुमार्चन केलेलं होतं बघा इथे. तर कुमकुमार्चन आपण आपले कुलदेवते देवीच्या मूर्तीवर, टाकावर, आपण श्रीयंत्रावर कुमकुमार्चन करू शकतो. मग तुमच्याकडे लक्ष्मी मातेची मूर्ती असेल त्याच्यावर तुम्ही कुमकुमार्चन करू शकता. आणि मी इथे कुमकुमार्चन केलेलं आहे अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवर. तर कुमकुमार्चन करण्यासाठी आपल्याला 3 बोटांचा उपयोग केला जातो, तो आहे. तर 3 बोटं जी वापरली जातात त्यातलं पहिलं बोट आहे अंगठा, मध्यमा आणि अनामिका, अशा 3 बोटांनी कुमकुमार्चन केलं जातं. तर कुमकुमार्चन कसं करायचं? सगळ्यात पहिलं आपण एका अशा तामनमध्ये, ताटामध्ये सगळ्यात पहिलं देवीची मूर्ती ठेवायची. देवीची मूर्ती ठेवण्याआधी सगळ्यात पहिलं आपण हळद कुंकू अक्षता वाहून घ्यायच्या आहेत. त्यानंतर त्यावर देवीची मूर्ती ठेवायची आहे. फुलं असतील तुमच्याकडे तर फुलं अर्पण करायची आहेत देवीला, हळद कुंकू व्हायचा आहे देवीच्या चरणावर, देवीच्या माथ्यावर आणि त्यानंतर कुमकुमार्चनला सुरुवात करायची आहे. आणि कुमकुमार्चन करताना जसं मी 3 बोटं सांगितली तीच 3 बोटं वापरायची आहेत आणि आपल्याला देवीच्या पायापासून ते डोक्यापर्यंत कुंकू वाहायचा आहे. आणि कुमकुमार्चन करत असताना, कुंकू वाहत असताना आपल्याला देवीचा कोणताही मंत्र बोलायचा आहे. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते किंवा ओम लक्ष्मी माते नमः असं, किंवा तुम्ही तुमच्या कुलदेवीचं नाव पण घेऊ शकता. अशा प्रकारे कुमकुमार्चन करता करता आपल्याला नामस्मरण करायचं आहे. तर अशा प्रकारे मी पण कुमकुमार्चन केलेलं होतं. चांगला दिवस होता म्हटलं पण कुमकुमार्चन करूया. आणि कुमकुम अर्चन करणं हे खूप चांगलं आहे. आपल्या घरामध्ये शांती लाभते आणि लक्ष्मी जी आहे ती स्थिर राहते. लक्ष्मी येण्याचे मार्ग खुले होतात आणि जी आलेली लक्ष्मी आहे ती स्थिर राहते, अखंड राहते. त्यामुळे कुमकुमार्चन केलं पाहिजे. आणि हे जे आपण कुमकुमार्चन करतो ते आपण कोणत्या देवाला व्हायचं नाही आहे, परत ते एका डब्बीमध्ये ठेवायचं आहे आणि ते आपण आपल्या कपाळावर आपण आपल्याला लावू शकतो किंवा दुसऱ्या ज्या तुमच्या घरातल्या ताई बहिणी तुमच्या आई वगैरे आहेत त्यांना पण हे कुंकू तुम्ही लावायला देऊ शकता, ज्या सुवासनी आहेत त्यांना. तर अशा प्रकारे बघा कुमकुमार्चन झालेलं होतं. अन्नपूर्णा मातेचे देवीच्या मूर्तीवर मी हे कुमकुमार्चन केलेलं होतं आणि त्यानंतर देवीची ओटी पण भरलेली होती, ते पण मी पुढे व्हिडिओमध्ये अटॅच करते. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत नक्की पहा. तर मार्गशीर्षच्या शेवटच्या गुरुवारी अशी ओटी भरायची असते. तसं तर कोणी कोणी जे आहेत जे प्रत्येक गुरुवारी एकच प्रत्येक गुरुवारी ओटी भरतात देवीची, पण ज्यांचा त्यांचा भक्तीचा भावाचा प्रश्न आहे तर असे शेवटच्या गुरुवारी ओटी भरावी, एका तरी गुरुवारी भरावी किंवा शेवटच्या गुरुवारी भरली तरी चालते. तर असं ओटीचं सगळ्यात पहिलं सगळं मी तयारी करून घेतली, म्हणजे आपलं नारळ, ओटीचं सामान आणलेलं होतं मी आणि त्याचबरोबर बांगड्या, हे सिंदूर, नेल पेंट, टिकल्यांचं पॉकेट आणि वेणी ठेवलेली होती आणि जे हळकुंड, खारीक ते सगळं मी ठेवून घेतलेलं होतं. आणि त्याच्याचबरोबर त्याच्यानंतर मी सगळ्यावर हळद कुंकू अक्षता हे सगळं वाहून घेतलं आणि त्यानंतर मग देवीला दाखवलेलं होतं. तर ही जी ओटी मी देवीची भरलेली होती, देवी पुढे ठेवलेली होती, ती ओटी जी आहे ते आपण स्वतः पण यूज करू शकतो किंवा कोणत्या दुसरी म्हणजे जी आपल्याकडं सुवासनी येते तिची पण ओटी यानेच आपण भरू शकतो. तर अशा प्रकारे ही देवीची ओटी आमच्या इकडे एक ताई आहेत तर त्यांची ही यानेच त्यांची ओटी मी भरलेली होती. तर सगळ्यात पहिलं सगळं मी तयार करून घेतलं आणि मग त्याच्यानंतर हळद कुंकू अक्षता वाहून नमस्कार केला आधी देवीला आणि त्याच्यानंतर देवीला ही ओटी दाखवलेली होती. तर अशा प्रकारे आज ही पूजा माझी संपन्न झालेली आहे. उद्यापन केलेलं होतं मी आणि त्याचबरोबर मी कुंकुमार्चन पण केलेलं होतं देवीच्या मूर्तीवर. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.